नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पक्षाने सत्ता 2024ला सत्तांतर झालं. ज्या शिवसेनेमुळे सत्तांतर करण्यात मदत मिळाली त्याच शिवसेनेला डावलण्याचा प्रयत्नही सुरू झाला. 2014 ते 2019 या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्रीपदी असलेले देवेंद्र फडणवीस आणि मंत्रिमंडळात दुय्यम स्थान असलेली शिवसेना यांच्यामध्ये मतभेद वाढू लागले. आताचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी भारतीय जनता पक्षासोबत मी काम करू शकत नाही आणि रडत राजीनामा देण्याची घोषणा केली. मात्र त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला संयमाची भूमिका घेत सोबत राहण्याचा एक विडा उचलला होता आणि त्यातच 2014 ते 2019मध्ये नेहमीच दुय्यम स्थान मंत्रिमंडळात दिल्यामुळे भारतीय जनता पक्षासोबतची युती राहावी की नको याचा विचार सुरू झाला. त्यानंतर महाविकास आघाडी सरकार स्थापन झाले, यातच मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे विराजमान झाले. मात्र हेच भारतीय जनता पक्षाला सहन झालं नाही आणि त्यांनीच खेळलेल्या खेळीमध्ये 40 आमदार आणि 13 खासदारांना घेऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. सरकारही स्थिर झाले. मात्र अचानकपणे तिसऱ्याची एंट्री झाली आणि आता तिसराच तो अडचण करू लागलेला आहे. लोकसभा डोळ्यासमोर ठेवून ही एक युती केली होती, मात्र पहिल्यांदाच लोकसभेच्या निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांना पश्चाताप होताना दिसतोय. ज्यांच्यासोबत आणि विरोधात आम्ही नेहमीच लढलो अशा अजित पवारांना पक्षात घेतल्यामुळे लोकसभेला आम्हाला फटका बसला. त्यावेळची जी चूक झाली ती आता पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला नको आहेत. म्हणूनच छोटे खानेते आणि शिंदे गटातील नेते यांनी अजित पवार यांच्या पक्षाला टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे. तर दुसरीकडे अजित पवार आपल्यासोबत नको असा सूर आता उमटू लागलेला आहे आणि अजित पवारांना सोबत घेतल्याची खंत आणि पश्चाताप देवेंद्र फडणवीस यांनाही होत आहेत अशी कबुली त्यांनी दिली आहे. उद्धव ठाकरे असतानाही ताकद आणि आताची ताकद जमीन आसमानचा फरक असल्यामुळे ठाकरेच या दोघांना सरसी होते अशी भूमिका भारतीय जनता पक्षाचे वेगवेगळे नेते बोलून दाखवत आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.